सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आपण सरकारला दिलेली, त्यामुळं आपल्याला अंमलबजावणी पाहिजे. लागून दे, कमी होऊ ना. दुसरी मागणी आंतरवालीसह, अगोदर पहिली मागणी सांगतो, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा ओबीसी समावेश करायचा, त्यासाठी कुणबीच्या नोंदी सगळ्या शोधायच्या, त्यांच्या परिवाराला द्यायच्यात आणि सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची. याला जोडून प्लस नसता महाराष्ट्रातला मराठा आणि कुणबी एकच आहे, एका ओळीचा अध्यादेश काढायचा. दोन्हीपैकी एक कोणचं कर, मान्य का हो? दोन्हीपैकी कोणचं एक कर, सगळ्या सोयऱ्याचं बी कर आणि हे बी कर ना. काय तुला काय कागद विकत आणायचे का? दोन्ही कर, सगळ्या सोयऱ्यांची बी व्याख्या अंमलबजावणी करा आणि सरसकट मराठा कुणबी एकच करा. घेऊन द्या सगळ्याला. मस्त आलं येईन लय दिवस येवले यार पडल्या तरी त्याच्या गावातल्या कांद्याचा भाव वाढला. दुसरी मागणी आंतरवालीसह महाराष्ट्रातल्या सर्व केसेस सरसकट विनाट मागं घ्यायची. खूप जणांच्या घेतल्या त्या. ही मागणी 6 महिन्यापासून बरं का, म्हणून नाही दोन बदलल्या काय. तेव्हा म्हणतोय हनुमानाचं शेपूट ते येवलेच, ते म्हणते त्याच्या रोज मागण्या वाढतात. तू आधी आताच राह ना, आमच्या मागण्या काय? तू मग हिंदी पाठ करू करूच बेजार. तुला वाटतं काय आमचं माहित होतं तुला? तो तू काय काय करतो मला सगळं माहिती. तो बेल कमून दाबून धरली हाऊस मधली हे बी मला माहिती. तुला कुणीच बोलून देणार नव्हते म्हणून तो ते बेल हाऊसची दाबून धरली होती. आणि हाऊस मध्ये ओबीसीचा एखादा प्रश्न मांडायचा का नाही? खरं आहे का नाही? नेता आहे ना, मांडितोय का तो मला टपकीन म्हणतोय त्याला अटक करा. बधीरतोय किती किती शहाणा. ओबीसी एवढं मोठं अधिवेशन आहे, चान्स आला खप्पून मांडून टाकायचा एखादा ओबीसीचा प्रश्न, तेव्हा नाही मांडला. मला मारीन मला टपकीन म्हणतो. तुला काय अलमोर काय राहिलं तू तुला मारायला त्याला मग काय उठतंय तुला मारायला? तू असाच टपकणार आहेस. तिसरी मागणी आहे, हैदराबादचं गॅजेट हे आपण 6 महिन्यापासून घ्या म्हणतोय त्या, ते गॅजेट घ्यायचं. साधी प्रक्रिया त्यासाठी. शिंदे समितीनं नुसतं हैदराबादचं गॅजेट शिकायचं, साधी प्रक्रिया. आणि त्यात 2 कलमा वाढलेल्या असल्या तरी त्याच्यावर सांगतो थोडा, मग पुढचा मोठा उशिरा घेतो. जरी मान्य न्यायालयाने त्रुटी भरून काढायच्या सांगितल्या असल्या तरी ते भोसले साहेबांच्या समितीला सांगितलेल्या. याच्यात 10-11 प्रकार आहेत, नुसता एकच नाही.
मागास सिद्ध करावं लागेल, ते एकानं करायचं म्हणजे मागासवर्ग आयोगाने करायचं. वेगळ्या वेगळ्या त्रुटी आहेत त्या वेगळ्या वेगळ्या समित्याने टास्क फोर्सनं भरून काढायच्या. त्याची वर्गवारी कशी पाडायची, काय करायचं, हे वेगळ्या वेगळ्या त्याच्या उपसमित्या त्यांनी सगळ्यांना अहवाल द्यायचे मान्य न्यायालयात, तेव्हा ते टिकलं तर टिकणार आहे. आणि ते टिकवायचं असलं तर त्याची हिअरिंग ओपन कोर्टात व्हायला पाहिजे. उन्हातल्यासाठी थोडं बोलू ना थोडा वेळ. सॉरी बर का, सॉरी, त्या नावेला द्या. आपण तिथून मंडप टाकायला पाहिजे होता. मागासवर्ग आयोगानं त्यांचं काम केलंय, परंतु ही हिअरिंग जर ओपन कोर्टात झाली तर त्याचं काहीतरी होऊ शकतं. आणि शक्यतो क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात येत नाही आतापर्यंत. पूर्ण अहवाल वाचण्यात आलेला नाही आणि ओपन कोर्टात हिअरिंग जर झाली तर अहवाल वाचण्यात येईल. आणि क्युरिटी पिटिशनला अधिकार नाही ओपन कोर्टात सुनावणी घेण्याचा. मग पुन्हा जर तेच पाढे वाचायची वेळ आली तर मेला ना माझ्या मराठ्याचे पोरं राहील. त्यामुळे त्या दोघा तिघांनी थोडा विचार करावा. तुम्ही टिकल म्हणता तर टिकून द्या, आम्हाला काय देणं घेणं नाही भाऊ. तुम्ही टिकवा, आमचा आक्षेप नाही, आम्हाला शंका बी नाही. तुम्ही टिकत असलं तर टिकून द्या, खुशाल टिकवा, ते फक्त राज्याअंतर्गत आहे. पण आमचे शेतकरी कुणबी म्हणून मिळणार हे राज्यात बी आहे आणि देशात सुद्धा आहे. आमचा मराठा देशातही अधिकारी म्हणून मिळणार आहे आणि राज्यात सुद्धा मिळणार. आणि कोणाचं म्हणणं असेल सगळ्यालाच नोकऱ्या लागत नसतात का, तर मा म्हणणं आहे हा, कारण विभाग नुसता एकच नाही, शेकडो विभाग आहे. वेगळ्या वेगळ्या विभागात वेगळे वेगळे अधिकारी बनते ना आमचे. कुणबी एकच आहे, राज्याला मान्य आहे आम्हाला, ते नाही मान्य. ते तुम्ही टिकवा, खा प्या, कसं घेऊन हिंडा, तुम्ही टोपल्यात जास्तीचं उरलं तर सगळं घेऊन हिंडा, पुढं लागलं तर पटकन मोठ भरून द्यायचा. तुमचं तुमचं चढून द्या, उरलेलं तुम्हालाच घ्या, त्याला द्या. मायाकडून अर्ध टोपलं न्या, माया गोधडीत आई म्हणा त्याला द्या, येवल्यावाल्याला. माया गोधडीत काय काय तुला कवा मेळ लागायचा भाऊ, तो डोकं खाजून खाजून तो वर्ष सध्या सालपड निघते तरी तुला मेळ नाही लागायचा. मी काय चीज उगाच बोललं का काय गरज होती त्याला मायाबरोबर बोलायची, त्याला कोण आरक्षण मिळू द्या याच्यात किती दम आहे मग बघतो एकदा. आपला.
आपला पाचवा मुद्दा आहे की तुम्हाला सांगितलाय आणि पुन्हा एकदा सांगतो, जर मराठा नाही हो सांगितला नाही तुम्हाला, पाचवा सांगतो. आता मागास सिद्ध झालेल्या जाती, ओबीसी कायदा सांगतो, जी जात मागास होईल, बघा कोण कोणास काय म्हणाले, तसं कोण कोणास काय दिले काल, याच्या रिकाम्या जागा भरा. जी जात मागास सिद्ध होईल, सरकारचा क्रम प्राप्त आहे की तिला ओबीसी आरक्षणात घ्यायचं. सांगतो नाही काय तसं? हा, मागास सिद्ध झाल्यावर 50% आत यायचं. मराठा मागास सिद्ध का झाला का नाही झाला रे? मग मराठा 50% बाहेर का करतो? त्या दोन तीन जणांना सांगा रे कोणीतरी, बाहेर कोण घातला म्हणा मग आम्हाला, तू तर म्हणतो मग मराठा म्हणून पाहिजे, 150 जणांनाच लागत आहे त्यांना, 100-150 ते गोणी धरून आणले तरी नाही ते मोकळे. त्यांना एवढं तरी कळायला पाहिजे ना, मराठा समाज मागास सिद्ध झाला, मराठ्यांना 10% आरक्षण मिळाले, मग 50%च्या वर कशाला, 50%च्या आत घालावं लागेल. आणि त्या तिघाला मी सांगतो कायदा, मराठा समाज मागास ठरला 10%, त्या तिघांनी उद्यापासून काम सुरू करा. सरकारच्या मागे 50%च्या वर प्रवर्ग करू नको मान, 50%च्या आत घे म्हणा आम्हाला. तू जर मराठा म्हणून म्हणून हे सांग नाही, नाहीतर त्या 10% बद्दल आम्हाला काही सांगायची इच्छा नाही आमची सध्या. पण तुमच्यासह ते भिजाले भरडती गोरगरिबाच्या पोर म्हणून सांगतो, मागास सिद्ध झाल्यावर 50%च्या बाहेर द्यायची काही गरज नाही, 50%च्या आत मराठ्यांना घ्या म्हणा आता ते. आणि मग मराठा वाढा कालचा 10%चा जो आवाज नाही येत आता झाली ना, ते बी लय मदत करतात आपल्याला, उले दिले आपण सन्मान करायला पाहिजे त्यांचा. असं कसं दुसऱ्याचं ऐकून नाही जमायचं आपल्याला. आता शत्रू ओळखावा लागेल, खरा शत्रू कोण आहे आपला. कवा येड्यात काढीत आपल्याला कोणी विचारता चालताच आणि देते चुकून आपल्या आपल्या, मग आपल्याला नाही निघू एकदम आपण असे नमुने मराठ्याची. हैदराबादचं गॅजेट तात्काळ समितीला घेता येते, समितीला ते घ्यायला पाहिजे, नाही घेतलं आणखीन बघ.
1881च्या जनगणनेत सुद्धा मराठा आणि कुणबी एकच आहे. ते सुद्धा घ्या, ध्यानात राहू द्या. तुम्हाला बोलायचंय उद्या काय असं म्हणायचंच नाही. त्याला माहित मलाच माहिती, तुला काय माहिती पैसे सांगू. हा, तर आपणच शिकून घ्यायचं काय काय पाहिजे. उद्या मग बोलती बंद पडली समजा उपोषणात, हा कोणी सांगायचं सरकारला? तुम्ही सांगायचं हे पाहिजे म्हणून देतो. म्हणजे आपण शिकून घ्या. घराघरातले मराठी आपल्याला लागतंय ते. आऊत कसं आणायचं शेतात आपणच शिकायचं, पेरणारा बघायला जायचं, ते 2 दिवस नाही आल्यावर पडत पडत राहणार आपलं. आपण पेरायचं शिकायचं, आपण आपलंच करायचं सगळं. लोकांची वरपास झाला आता. 1901ची सुद्धा जनगणना, तिच्या सुद्धा मराठ्यांचा उल्लेख आहे, तीही घेण्यात यावी. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सुद्धा एकदम साधी आणि सरळ प्रक्रिया आहे. याला कशाची कॅबिनेटची गरज नाही, कशाची नाही, कशाची नाही. समितीचा एक साधा सदस्य सुद्धा हे स्वीकारू शकतो. सातारा संस्थांचं सुद्धा गॅजेट, काय हरकत आहे तुम्हाला स्वीकारायला? याचा अर्थ ते पहिले राजे नव्हते का? ते शासक नव्हते का? ते शहाणे नव्हते? तुम्ही ते शहाणे आहेत का? मग तुम्हाला स्वीकारायला हरकत काय? काही काहीचा काहीच पुरावा न स्वीकारून सुद्धा आरक्षण 1967 ला तुम्ही दिलं, ते तुम्हाला चालतं. आणि त्या पुराव्याला आरक्षण द्यायचं नाही. ही आता शेवटची फाईट आहे मायबाप मराठी. हो द्या आता ही शेवटची फाईट. सातारा संस्थांचे गॅजेट घ्या आणि मग मराठा वाढा. कालचा 10% जो निर्णय झालाय तो निर्णय सरकारने मराठ्यावर गपचीप लादू नका. बघा का रात्रीपासून काय खलबत सुरू आहे यांचा. बहुतेक मला ऐकण्यात आलंय हे गावागावात शिबिर लावणार आहे. ज्याला घ्यायचं ते 10% घेईल, ज्याला कुणबी घ्यायचं तो कुणबी घेईल. सरकारने जोर जबरदस्ती करून कॅम्प लावून बळत ते 10% घरच्या कोणाच्या होतो नका. ज्याला घ्यायचं त्याला मनाने घेऊ द्या. तोच करतो, तो आरक्षणच घेतो सगळं इकडं ओढून एकच दिवस येतो. काय मग गावा घे काय म्हणतो मग काय चुकत रे? मग ते परत म्हणजे दिले का आता कसं बोलत आहे तुला काय करायचं मग? तुला गोधडी तर रगीत थोडा कळतो. रग कशाला म्हणते, गोधडी कशाला म्हणते, तुला काय करा, तुला मलाच इंजेक्शन द्यायला नाही लागतं का? काम महाजन साहेबाला सांगितलं होतं मी मागं, गिरीश महाजन साहेबाला बोल्या टायमाला देत जा त्याला, त्याच्या ध्यानात राहत नाही. तुमच्या खिशात तुझा चालता चालता गिळे होऊन जा त्याला पाठवून. त्याचा आरक्षण मिळून देऊन तुला दाखवतो.
ते दाखवतो म्हणलं, ती दाखवतं म्हणतंय कोणचं मला टपकीन हे दाखवतं म्हणतात. इतकं बधीर झालंय संरक्षणासाठी लई. त्याला वाटतं बाकीच्या पुढे पोलिसांनी फिरत कधी इकडून तिकडून. मग हे मंत्रालयात जात असेल, ते तुरु तुरु चालत, त्याच काचायच्या बधीर झालेल्या. बाकीच्याला लय मोठे कोण पोलीस दिसत असे काळे पांढरे कपडे घातलेले, ते काळे कपडे घातले मला का येत आहे तसं तुला येईन कसं? तो नेतच चांगले नाही, तो सगळे ओबीसी बरबाद करून टाकले आणि ते हायटे काढून घेतले पाहिजे. आणि कारखान्यात वाचले ना तो आम्हाला झाला म्हणजे का डन घेऊ. तुला लय बरं सांगितलं मेहनत लागून. सरकारनं या एक दोन दिवसाच्या आत ज्या हरकती आल्या त्या बघायची गरज सुद्धा नाही. अशा शेकडो काम आहे. आवाज येतोय सगळ्याला? असे आपल्याला आंदोलन हे शांततेतच असणार आहे यावेळेस. पण इतका प्रचंड ताकदीनं आंदोलन उभा राहिलेलं आतापर्यंत राज्यानं देशानं बघितलं नसेल. ते पुढं कसं आहे ते सांगतो. फक्त मुद्दा आपल्या मुख्य मागण्यात घेतला होता, ती फक्त तुम्हाला वाचेल. आता आपल्या मागण्या क्लिअर झाल्या, काय राहिल्या काय सगळ्या? हा, मग ते आता सगळ्या शेवटी घेऊन अगोदर पूर्ण होणं इकडे क्लिअर. आंदोलनाची दिशा, मागण्या हे सगळ्या एकदा सविस्तर चर्चा होत्या, मग बाकीचा सगळा खेळ आपण करूच. तरी घेतो. मला वेळ मिळाला, मला काय कोणी देत नाही, आपलं असं असतं. आपल्याला कुणी नाही माग पुढं असा सल्लागार फल्लागार सल्लागार टिकत नाही, दोनच दिवस टिकतो. तिसऱ्या दिवशी ते मध्ये मला संडास.